सत्यसाई नगर येथे फिर्यादीचा विश्वास संपादन करून जागेचे खोटे कागदपत्र तयार करून फिर्यादीची 2.5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याची घटना घडली आहे. ही घटना 2021 ते आजतागायत सत्यसाई नगर, प्लॉट नंबर 372, सोलापूर येथे घडली. निदा बशीर कामले, वय 21, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 3, नई जिंदगी, सोलापूर यांच्या फिर्यादीवरून कादर हिरालाल शेख, वय 37, राहणार गोदुताई परुळेकर, विडी घरकुल, सोलापूर, मतीन रफिक शेख, राहणार सिद्धेश्वर नगर, भाग 3, नई जिंदगी, सोलापूर या दोघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी: सन 2021 पासून जिल्हा आणि उपजिल्हा सोलापूरपैकी सोलापूर शहर महापालिका हद्दवाढ विभागातील मजरेवाडी येथील जुना सर्वे नंबर 253/1 ब, नवीन सर्वे नंबर 65/1 ब यापैकी सत्यसाई नगर या नावाने ओळखले जाणारे नगरातील प्लॉट नंबर 372 याची हद्द पूर्वी पश्चिम 40 फूट, दक्षिणोत्तर 25 फूट अशी एकूण 1000 चौरस फूट किंवा 92.93 चौरस फूट मीटर इतकी असलेल्या जागेचे खोटे कागदपत्र तयार करून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीची 2.5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.